मोरगाव शिवारामध्ये वीज पडून ज्वारीच्या कडब्याची गंज जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये लाखो रुपयाचा ज्वारीचा कडबा जळून खाक झाला आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. मोरगाव शिवारामध्ये वीज पडल्याने ही नुकसान झाले असून सदर घटना सोमवार दिनांक 3 जून रोजी रात्री 8 वाजता घडली आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी संबंधित शेतकरी यांच्या वतीने आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. बीड तालुक्यातील मौजे मोरगाव शिवारातील लक्ष्मण बाबाचा मळा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामध्ये वीज पडून पोपट सोनबा जाधव या शेतकऱ्याच्या सुमारे 4500 कडब्याची गंज जळून खाक झाले आहे. यात जवळपास 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सोमनाथवाडी येथील रहिवासी असणारे पोपट सोनबा जाधव आपल्या पत्नी मुलासह गेल्या 6 वर्षापासून मोरगाव येथील बापूराव कागदे यांच्या मालकीच्या 10 एकर शेतामध्ये बटाईने राबत होते. मोरगावपासून 1 किलोमीटर अंतरावरील लक्ष्मण बाबाचा मळा या ठिकाणी पत्र्याच्या घरात ते वास्तव्य करत राहतात. मात्र अचानक वीज कडाडल्याचा आवाज आला आणि त्यांचा मुलगा संतोष याने घराबाहेर पाहिले असता आवाज आलेल्या ठिकाणी ज्वारीच्या कडब्याच्या गंजीने पेट घेतला होता. तिघांनी हंड्याने पाणी घेऊन जाळ विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आली नाही. मात्र यामुळे ज्वारीचा 4500 कडबा जळून खाक झाला आहे. यामध्ये सुमारे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. तरी तलाठी मंडळ अधिकारी यांना आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी माहिती देण्यात आली आहे व नुकसान भरपाई मिळावी अशी देखील मागणी या शेतकरी वर्गातून केली जात आहे.